समृद्धी महामार्गावर भरधाव ट्रकची कंटेनरला धडक, एक ठार दोन जखमी. वाशिममधील घटना. समृद्धी महामार्गावर उभ्या असलेल्या कंटेनरला मागून येणाऱ्या ट्रकने धडक दिली आहे. या अपघातामध्ये कंटेनर चक्काचूर झाला आहे. तर ट्रकच्या धडकेत एक ठार तर दोन जण गंभीर जखमी झाले आहे. अपघाताच्या घटनामुळे समृद्धी महामार्ग नेहमी चर्चेत आहे. अद्यापही या महामार्गावरील अपघाताचं सत्र संपत नाही. पुन्हा एका भरधाव ट्रकच्या धडकेत एका व्यक्तीचा मृत्यू या महामार्गावर झाला आहे. समृद्धी महामार्गावर ट्रकने धडक देत भीषण अपघात झाल्याची घटना घडली. हा भीषण अपघात वाशिमच्या कारंजाजवळ लोकेशन एकशे एक्क्याऐंशीवर घडला आहे. यात एक ठार तर दोन जण गंभीर जखमी झाल्याची माहिती मिळत आहे. ट्रकच्या भरधाव वेगामुळे हा अपघात झाल्याचे समोर येत आहे. कंटेनरच्या ड्रायव्हर आणि क्लीनर कंटेनरच्या टायरमध्ये हवा चेक करण्यासाठी खाली उतरले होते. ते दोघेही रस्त्यावर उभे होते. तेवढ्यात मागच्या बाजूने एक भरधाव ट्रक आला. या ट्रकने त्यांना जोरदार धडक दिली. या धडकेत एक जण जागीच ठार झाला तर एक जण गंभीर जखमी झाला आहे. यामध्ये ट्रक चालक सुद्धा गंभीर जखमी झाल्याची माहिती मिळत आहे. ट्रक चालक बराच वेळ वाहनात अडकून पडला होता. त्याला शर्थीच्या प्रयत्नानंतर बाहेर काढण्यात यश आले आहे. बाहेर काढल्यानंतर ट्रक चालकाला तात्काळ रुग्णालयात हलविण्यात आले होते. अपघाताची माहिती मिळताच पायलट ठाकरे आणि डॉक्टर वाट घटनास्थळी पोहोचले. दोन्ही गंभीर रुग्णांना उपजिल्हा रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले आहे. हायवे पोलीस आणि अग्निशामक दल घटनास्थळी उपस्थित आहे. अपघाताची पुढील चौकशी केली जात आहे.